सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik Lok Sabha मतदारसंघातून मंत्री छगन भुजबळ यांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतल्यामुळे आता रामनवमीच्या दिवशी nashikमधील कट्टर राजकीय विरोधक समजले जाणारे विद्यमान खासदार हेमंत गोडसे आणि मंत्री छगन भुजबळ यांची भेट झाली होती आणि या भेटीदरम्यान गोडसे यांनी भुजबळांचे चरण स्पर्श केले होते. त्यामुळे आता भुजबळांनी घेतलेली निवडणुकीतील माघार आणि गोडसेंचा उमेदवारीचा मोकळा झालेला रस्ता हा योगायोग असावा का, अशी चर्चा शहरभर रंगू लागली आहे. रामनवमीनिमित्त काळाराम मंदिरात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ आणि हेमंत गोडसे एकमेकांसमोर आले. त्यावेळी भुजबळांना पाहताच हेमंत गोडसेंनी त्यांचे चरणस्पर्श करून आशीर्वाद घेतले. मराठी संस्कृतीमध्ये ज्येष्ठांचे आशीर्वाद घेतात, त्यामुळे रामाचे दर्शन झाल्यानंतर भुजबळांची भेट होताच मी त्यांचे आशीर्वाद घेतले, अशी प्रतिक्रिया हेमंत गोडसेंनी माध्यमांना दिली होती. ज्याप्रमाणे मंदिरात देव पावला पाहिजे म्हणून आशीर्वाद घेतला जातात, त्याप्रमाणे भुजबळ आणि गोडसे दोन्ही nashik Lok Sabha उमेदवारीच्या स्पर्धेत असताना गोडसेंनी भुजबळांचे आशीर्वाद घेतले आणि त्यानंतर भुजबळांनी थेट उमेदवारीच्या रेसमधून माघार घेतली.
गुरु गुरु आप्पा.
त्यामुळे गोडसे आप्पांना भुजबळ पावले अशी चर्चा आता नाशिककरांमध्ये रंगू लागली आहे. जागर जनस्थानसाठी ब्युरो रिपोर्ट, nashik.